येऊ आणि माझा बाबा हिंडतोय गावभर.
द्या ना, द्या ना.
हा.
द्या ना. भूक लागली हो, घेते.
हा, देते, आणते.
द्या अर्धीशी बघा.
हा, इथंच हा बेटा बा. पण तुम्हाला भाकर का द्यायची बाया? हा? चांगलं धड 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 धाकट माणूस दिसतोय.
आहे, पण मी ते आतून आजारी, आतून.
हा, आतून आजारी.
दिसून येत नाही ती माणसं.
हा.
हा.
धडधाकट माणूस दिसतोय आणि कसं काय भीक भीक मागवतोय खुशाल.
मी सांगितलं ना आजारी हो बाई, तसं नका करू, द्या ना.
हे काम चाललंय एवढं तरी लोक माणूस गेलाय कुठं आणि तुम्ही एक टेन्शन द्यायला आलाय मधीच.
द्या ना, द्या ना, असं नका करू. आहे ना तुमच्याकडे, देव तुम्हाला भरपूर देईल, द्या गरीबाला.
मग हो, मला तर चेहरा ओळखीचा दिसतोय बाई.
नाही, चेहरा चेहरा कसं
हा? अयो, तुम्हीच आहे होय. आणि इतक्या दिवस
गंमत गंमत केली का नाही तुझी गंमत करायची बाई, काय नाही.
इतके दिवस कुठे हिंडत होते? इथं काम चाललंय, इथं राडा पडलाय बाहेर.
नाही, चाललंय, मी सांगितलंय त्यांना काम करायला. कशी काय गंमत केली पण तुझी.
का अशी कुठं गंमत असती? खुशाल खुशाल हिंडत येत आणि इथं कामाचा राडा पडलाय.
भांडू नको, भांडू नको. मग मला भूक लागली, भाकर दिली का तुम्हाला?
आणि मग कोणा संग बोलावं काय? फोनवर बायांचे फोन येते तुम्हाला?
नाही, ते मी गेलो ना, चौकशी केली ना, तर तो मित्र होता माझा.
हा, मित्र.
हा.
बायच्या आवाजात बोलतो काय मित्र?
ते नाटक केलं, म्हणला फसवलं का नाही वहिनीला, कसं काय, मी तुला दाखवून देईन परत, तसं काय नाही.
मग मित्राला का नाही घेऊन आले तुम्ही?
त्याला काम होतं ना आता, त्याच्यामुळे नाही आला तो. पुढच्या वेळेस आली, पुढच्या वेळेस. आता जेवायला देईन मला आता.
त्या मित्राला घेऊन या, मग जेवायला देईन.
मग ते कामगारांवर ध्यान द्यावं लागेल आपल्याला, असं असतं का कुठं?
आणि इतके दिवस कोण होतं ध्यान द्यावायला?
नाही, तूच दिलं, पण मी बी आहेच की थोडा वेळ कधीतरी.
नाही नाही, भाकरी नाही खायची. त्या मित्राला घेऊन या आणि दाखवा मला खरं आहे का खोटं आहे.
मग तुला अजून पटानाच का माझं? म्हणजे मी काहीतरी आहे का ना विश्वास माझ्यावर? नवरा आहे मी तुझा, तरी विश्वास नाही.
हा, आणि इतके दिवस मला काय आणलं का मग? आणि ते चालले पर्स घेऊन ती, आणि ती पण कोणाची आणली आणि कोणाची नाही.
बर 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 आणतो त्याला, आणतोच मी.
हा.
हा, आणतो आणतो आणतो.
हा, जा, जा.
बघतो मी, बघतो.
हा. या घेऊन, बघा ते मी पण.
हा.